श्रीराम विद्यालय रेणापूर या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसाचा सत्कार करून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करण्यात आला. आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, उपाध्यक्ष रविकांत आकनगिरे, कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरुरे, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक जुबेर खान पठाण, पालक प्रतिनिधी सोपान गोडसे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी संगीत विभागाच्या वतीने महादेव बन व विद्यार्थ्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं देशभक्तीपर सुंदर गीत सादर केले. रेणापूर मराठवाडा मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्य सैनिकांची भूमी आहे. त्या परिवारातील समृद्धी कातळे, ईश्वरी फटाले या वारसांचा रेणुका शिक्षण संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांनी केले, तर महानंदा माने यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं रेणापूर शहरातील स्वातंत्र्य सैनिकांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. मुरगाप्पा खुमसे यांचे नाव औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला दिल्यामुळं उपस्थितांच्या वतीनं शासनाचे आभार मानण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिकरे, लवकांत शेवाळे, सुरेखा बस्तापुरे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास पालक, विद्यार्थी व शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांनी केले, तर आभार महानंदा माने यांनी मानले. उपस्थित विद्यार्थ्यांना श्री व्यंकटराव अकनगिरे व रंगनाथ बारसकर यांच्या वतीनं खाऊ वाटप करण्यात आले. विद्यार्थी, शिक्षक, पालक व शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते.